आणि यानंतर आताची एक मोठी बातमी पाहूयात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं twitter account हे हॅक झालेलं आहे. आताची ही मोठी बातमी समोर येते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं twitter account hack झालेलं आहे. खरं तर इतरही काही नेत्यांचं काही दिवसांपूर्वी असंच twitter account हे हॅक झाल्याच्या घटना या घडत होत्या आणि आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं देखील twitter account हे हॅक झालेलं आहे. एकनाथ शिंदेंचं ऑफिशियल असं हे अकाउंट आहे. तर अकाउंटवरती तुर्की आणि पाकिस्तानचे व्हिडिओ दिसत असल्याचं समोर आलेलं आहे आणि यानंतर हे twitter account hack झाल्याचं कळलंय. आणि या संदर्भातले अपडेट्स घेऊयात आपले प्रतिनिधी अक्षय भाटकर यांच्याकडून. अक्षय.
एक महत्वाची घटना आहे, कारण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अकाउंटवरून नेहमीच अनेक महत्वाच्या गोष्टी ट्विट होत असतात किंवा त्या प्रसारित केल्या जात असतात. आज सकाळपासूनच त्यांचं अकाउंट जे आहे ते हॅक झाल्याचं आहे. या अकाउंटवर तुर्की आणि पाकिस्तानच्या संदर्भातले व्हिडिओज हे ट्विट होताना दिसत आहेत किंवा प्रसारित होताना दिसत आहेत. त्याच्यामुळे आता हे अकाउंट जे आहे ते हॅक झाल्याची ही माहिती जी आहे ती एकनाथ शिंदे यांच्याच टीम मधल्या सहकाऱ्यांकडून आपण कन्फर्म केलेली आहे आणि त्यांनी त्यांच्या टीमकडून आता हे प्रयत्न सुरू करण्यात आलेले आहेत की हे अकाउंट पुन्हा मिळवण्याचे. मात्र सध्या तरी आपण पाहता एक live streaming सुरू आहे. तुर्की आणि पाकिस्तानच्या संदर्भात किंवा युद्धाच्या संदर्भातले व्हिडिओज जे आहेत ते वारंवार ट्विट केले जात आहेत, त्याचबरोबर लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये दाखवले जात आहेत आणि एक पहिल्यांदा असाच एक व्हिडिओ त्या ठिकाणी प्रसारित करण्यात आलेला होता, मात्र तो नंतर डिलीट केला गेला.
हो.
आता live streaming त्या ठिकाणी सुरू आहे, त्यामुळे हे अकाउंट पुन्हा मिळवण्यासाठी टीम एक्स कडे तक्रार देखील करण्यात आलेली आहे आणि लवकरात लवकर हे अकाउंट पुन्हा मिळवायला प्रयत्न सुरू आहेत. मात्र अजून तरी याला यश आलेलं नाहीये. किमान 10 मिनिटं झालेली आहेत हे account hacked झाल्याच्या नंतर. पहिल्यांदा एक ट्विट केल्याच्या नंतर आता व्हिडिओज जे आहे ते पुन्हा एकदा स्ट्रीमिंग करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. त्यामुळे एक महत्वाची घटना आहे आणि एकनाथ शिंदे यांच्या अकाउंटवर अनेक महत्वाची माहिती जी आहे ती नेहमीच ट्विट केलेली असते, प्रसारित केलेली असते. आता हे अकाउंट कसं पुन्हा मिळवता येईल याकडे देखील लक्ष लागलेलं आहे.
हो,
लवकरात लवकर अकाउंट पुन्हा मिळवण्याचे प्रयत्न हे एकनाथ शिंदे यांच्या टीमकडून सध्या सुरू आहे.
अगदी. खरं तर अशा घटना वारंवार अक्षय घडताना आपल्याला पाहायला मिळतात. अनेक राजकीय नेत्यांचे याआधी देखील असंच x account हे हॅक झालेलं होतं आणि यानंतर आता स्वतः उपमुख्यमंत्र्यांचं असं x account hack होणं हे खरं तर अत्यंत गंभीर अशी बाब आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडून काय आवाहन नेमकं करण्यात येतं याबद्दल?
एकनाथ शिंदे यांच्याकडून काही
अक्षय, थोडंसं तुम्हाला थांबवते. आत्ताची एक नवीन अपडेट येते. eknath shinde यांचं जे account hacked झालेलं होतं ते आता पुन्हा एकदा रिकव्हर झालेलं आहे. आताची ही नवीन अपडेट या बातमीमध्ये समोर येते. eknath shinde यांचं जे x account hacked झालेलं होतं ते आता पुन्हा एकदा रिकव्हर करण्यात यश आलेलं आहे. अकाउंटवरती तुर्की आणि पाकिस्तानचे व्हिडिओ हे दिसत होते, live streaming देखील सुरू होतं आणि त्यानंतर आता हे हॅक झालेलं अकाउंट पुन्हा एकदा सुरळीतपणे सुरू झालेलं आहे. तर उपमुख्यमंत्री eknath shinde यांचं twitter account हे पुन्हा एकदा रिकव्हर झालेलं आहे. अकाउंटवरती तुर्की आणि पाकिस्तानचे व्हिडिओ हे दिसत होते आणि हे account hacked झालेलं होतं. काही काळ उपमुख्यमंत्री eknath shinde यांचं twitter account हे हॅक झालेलं होतं आणि त्यानंतर आता हे अकाउंट रिकव्हर झालेलं आहे. त्यांनी याबाबत एक्सकडे तक्रार देखील केलेली होती आणि त्यानंतर काही वेळांमध्येच eknath shinde यांचं हे twitter account recover झालंय. त्यामुळे काही काळ उपमुख्यमंत्री eknath shinde यांचं twitter account हे हॅक झालेलं होतं. या अकाउंटवरती तुर्की आणि पाकिस्तानशी संबंधित असणारे व्हिडिओ हे पोस्ट होत होते. त्यानंतर live streaming देखील सुरू होतं, परंतु या संदर्भातली तक्रार दाखल केल्यानंतर आता अगदी काहीच वेळामध्ये हे अकाउंट पुन्हा एकदा रिकव्हर करण्यात आलंय. याआधी देखील अनेक राजकारण्यांचे अशाच पद्धतीनं twitter account हे हॅक करण्यात आलेले होते. यामुळे अनेकांमध्ये संभ्रमाचं वातावरण देखील निर्माण होतं, परंतु एकनाथ शिंदेंचं जे twitter account hacked झालेलं होतं ते आता पुन्हा एकदा रिकव्हर झालंय.